आठवीच्या वर्गाला अनुदानित म्हणून ही मंजुरी का देत नाही वी तिवार आपलं ह्या प्रश्न उत्तर आदरणीय अर्थमंत्री मोदांनी देवा अशी विनंती आमची आता वित्त विभागाने सांगावं असं नसतं एक मिनिट जरी असलं तरी ही पद्धत नाही मी प्रश्न विचारायची उपमुख्यमंत्री मोदय तुमचं झालं बोलून घ्या तुमचं झालं आठवी नववी दहावीच्या वर्गाला तुम्ही मान्यता द्या अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये जड मंत्री मोदयाने सांगितलं आठवीचा वर्ग मंजूर करण्याचे शासनाचे धोरण नाही तर त्याच उत्तरामध्ये मोफत व शक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम टी दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार आठवीचा वर्ज मंजूर करण्यात आले खाली मंत्री मोदयनी सांगितला अध्यक्ष मोदय की वीज विभाग परवानगी देत नाही त्याला अनुदानासाठी तर मान्य या राज्याचे अर्थमंत्री इडाएबीसी विभागाने आठवी नववी दहावी बिना अनुदानित या तत्वावर मंजुरी दिलेली आहे आमचं असं मत आहे महोदय की अर्थमंत्री मोदयाला विनंती आमची की तुम्ही आठवी नववी आणि दहावीच्या वर्गाला अनुदानित म्हणून किती दिवसात मंजुरी देण्यात येईल हे प्रश्नाचं उत्तर कारण की यांनी अजून मंजुरी दिलेली आहे अध्यक्ष मोदय अर्थमंत्री महोदय अर्थमंत्री मोदय आदरणीय अर्थमंत्री महोदय अर्थमंत्री महोदय आर टी दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार इत्या आठवीच्या वर्गाला अनुदानित म्हणून मंजुरी का देत नाही विथ युआर आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर आदरणीय अर्थमंत्री मोदानी देवा अशी विनंती आमची महोदय तपासून मी त्याचं उत्तर देईन मला ह्याच्यातलं काही मा आता माहित नाही एकदम अचानक आता वित्त विभागाने सांगाव असं नसत एक मिनिट जरी असलं तरी असं ही पद्धत नाही मी प्रश्न विचारायची याच संदर्भात प्रश्न विचार अख्या मुख्य सॉरी अध्यक्ष अध्यक्ष महोदय नारायण नारायण कुजेजी ही काय पद्धत नाही एक उपमुख्यमंत्री मोदय दा। तुमचं झालं बोलून घ्या तुमचं झालं काही रिस्पॉन्स वित्त विभागात मिळत नाही आमची विनंती आज जोडून की हा विद्यार्थी वीस वीस तोडाचे कामगाराचे मुलं यांना आठवी नववीच्या मुलासाठी परवानगी द्या प... विधी हीच आमची आम्ही याच्यात का वाईट बोलतो नारायण कुचे कोटिरकीने तुम्ही विषय मांडताय हे सगळं स्वागतार्थ आहे परंतु आपण प्रश्न विचारल्यानंतर संबंधित मंत्र्यांना उत्तर देण्यासाठी